आज मकर संक्रांत आहे आणि याच निमित्त तुम्ही कोणाला तिळगू देणार आहात आणि कोणाला गोड बोलण्यासाठी सांगणार आहात स्थानकीला विसरून जा असं कोणाला सांगा आज मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा खरंतर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षाने एकमेकांशी पूर्ण वाघवडे काढले कपडे उतरणं ज्याला म्हणतात ते केलेलं आहे परंतु हा सण असा आहे की त्यांनी एकमेकाला गोड बोललो पाहिजे मला जर सांगाल तर मी संजय रावतला तिळ गोळ कधीतरी गोड बोल बाबा इतरांचं काय होईल परंतु त्याने सुद्धा आजपासून गोड बोला अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे संभाजीनगर मध्ये साहेब कोणाला तुम्ही देऊ इच्छित आहेत जसं की दानवे असतील खैरे असतील असं तुमचे पक्षात आज गोड बोलण्याचा दिवस नाही मी यांना ज्या पद्धती संभाजीनगर तर मी खैरे ना देईन कारण की खऱ्या अर्थानं थोडा ज्या काही माणुसकी किंवा निष्ठा ज्या राहिल्या चंद्रकांत खैरेंकडे म्हणून त्यांना माझ्या शुभेच्छा आहे काढाव परंतु खैरे त्या सोबत आहे इम्तियाजले जे आहेत ते आज या ठिकाणी पतंग उडवणार आहेत आपण पाहिलं असेल आरोप प्रत्यारोप शेवटचा दिवस आहे म्हणजे आजचा खरं तर त्यामुळे काय असेल विरोध केला इम्तिया जलील आज शेवटचा पतंग उडवणार आहे आणि त्याचे दोर आमच्या आहे म्हणून तो पतंग कटताना आम्हाला सोळा तारखेला पाहायचा आहे त्याचे किती पतंग कटले किती पतंग राहिले त्याचा सगळा हिशोब सोळा तारखेला होईल ज्या आविर्भावात ज्या जोशामध्ये तो लोकांना भयकवत होता येथील नागरिकांना सांगत होता आपसामध्ये भांडण लावत होता त्याचा सगळा अंत आता सोळा तारखेला होता निवडणूक आयोगानं सत्ताधाऱ्यांना आजचा दिवस दान दिलाय असं संजय राऊत म्हटले निवडणूक आयोगाने आजचा दिवस काही दान वगैरे कोणाला दिलेलं नाही हे प्रोसेस आहे प्रचार संपला याचा अर्थ असा होतो की भोंगे लावता येणार नाही रिक्षा चालवता येणार नाही तुम्हाला जाहीर सभा घेता येत येणार नाही राग्या काढता येणार नाही परंतु हा जो काही मधला गॅप असतो या भागा या वेळेला पोलचीत वाटणे कार्यकर्ते दारोदार जाऊन पोलचीत वाटतात मतदाराला जाऊन भेटतात आणि या भेटीला कुठेही निर्बंध असण्याचं काही कारण नाही आणि हे काही सत्ताधारी आहेत म्हणून तुम्ही जा विरोधी तुम्ही जाऊ नका असं काही की आयोगाने म्हणलेलं नाही सर्वांना ही मुभा पहिल्यापासून होती फक्त निवडणूक आयोगाच्या तोंडातून ते निघालं आम्ही जात नाहीत का आज आम्ही फिरणार नाहीत का आम्ही फिरणार आहोत आणि प्रत्येक सोसायटीमध्ये जाणं त्याला कन्व्हिन्स करणं हे सर्व प्रकार या बाबतीमध्ये प्रत्येक पक्ष करत असतो म्हणून निवडणूक आयोगाने दिलंय असं समजण्याचं कारण नाही परंतु संजय राऊतला हे माहिती आहे की आपला पराभव निश्चित आहे मग पराभवाचं कारण काय शोधायचे तो निवडणूक आयोग आयोगाने आजचा दिवस दान, दान दिला अरे दान दिलं तर तुम्हालाही दिला तुम्ही जा फिरा म्हणून एकतर्फी बाजू लढवण्याचा जो प्रयत्न करतोय संजय राऊत त्याला वाटत की आपण त्याच्यामध्ये सक्सेस हो मग पराभवच्या कारणामध्ये पुन्हा निवडणूक आयोग कारण आहे असं दाखवण्याचा त्याचा प्रयत्न आहे ते असंही म्हणाले की पैशांचं वाटप केल्याशिवाय शिव शिंदेची शिवसेना आणि भाजप जिंकू शकत नाही आता हे त्याला नवीन पडलेलं स्वप्न आहे प्रत्येक ठिकाणी पैशांनी माणूस विकत घेता येतो असा हा जो त्यांचा गोड खरं अर्थानं मतदाराचा अपमान आहे तुम्ही मतदाराला पैशाने वि, विकला जातो मतदार हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न हे कधी असं समजू नका ही लोकशाही या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत नोंदवण्याचा अधिकार म्हणून पैशाने कोणी विकत घेतले जाईल मग तो मतदान करेल असं असतं तर ह्या अडाणी आंबाने देशाचे पंतप्रधान झाले असते म्हणून पैशावर लोकशाही चालत नाही तर ती बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर चालते संजय राऊत असं म्हटले की शिंदे साहेबांना की गणेश नायकांना नाईक यांना आव्हान आहे की पुढे टाकू नका संजय राऊत बोलेल त्याचा काही नियम नाही आपलं आपलं झाकून आणि लोकांचं पायचं वाकून ही पद्धत राऊतची चांगली तो आपलं बघ ना आपलं घराचा सत्यानाश चाललाय त्याच्याकडे लक्ष दे ना एकनाथ शिंदे काय करताय मग गणेश नाईक काय बोलले त्याच्यात दोघांत कसा तुरा लागला या सगळ्या चौकशी तुला करायची कशासाठी राजकारणामध्ये का कोण कोणाच्या विरोधात बोलतोय तुम्ही त्या राजसाहेबांच्या विरोधात काय बोलत होते काय काय शब्द वापरले होते लोक विसरलेत का राजसाहेब सुद्धा उद्धव साहेबांबद्दल काय बोलले होते हे लोक विसरलेत का, का, लो लो का।, का, लो लो, लो का। म्हणून आता लावले तो व्हिडिओ आता तुमची वेळ आलेली तुमचा व्हिडिओ आता लोकांना दाखवा लागणार आहे म्हणून इतरांवर टीका करण्यापेक्षा आपण आपल्या घरातमध्ये काय दुरुस्ती करायचं याच्याकडून लक्ष दिलं पाहिजे ते असंही म्हटलं की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस धमक्या देत आहेत जर आम्हाला सोडून दुसरीकडे गेले तर काय होऊ शकते असा इशाराही मुख्यमंत्री या दोघांना देत आहेत मुख्यमंत्र्यांचं आणि यांचं काय आहे याच्या भानगडी तुम्ही पडू नका आणि आम्ही खंबीर आहोत आम्हाला कोणी धमक्या देऊ शकत नाही आणि आम्ही कोणत्या कोणत्याही धमक्याला घाबरत सुद्धा नाही आम्हाला माहितीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम तुम्ही करू नका आमची माहिती ही भक्कमपणे आता का, काम करते आणि करत राहील उद्धव ठाकरे असं म्हटले की आता प्रचार संपलाय जर कोणी पैसे वाटत असेल तर त्याच्या कानाखाली वाजवा वाजवा तुमच्या बरोबर आम्ही बी आहोत पैसे वाटत असेल तर तुम्हीच तुम्हीच काय आम्ही पण आहोत ना परंतु तुम्ही असं एकंदर बोट असं दाखवतायत की शिवसेना भाजपचे लोक पैसे वाटत आहेत आणि तुम्ही गपचूप घरी बसलेल्या आम्ही तुमच्या बरोबर आहोत चला जो पैसे वाटत असेल त्याच्या कानाखाली मारण्याची आमची <coughs> एक आहे तर सेफ आहे बेस्ट आहे असं एक हे फार उशिरा सुचलेलं शहाणपण आहे हेच काही वर्षापूर्वी जर कळालं असत एकोणीस ला कळालं एक असत तर बावीसचा उठाव झाला नसता त्यापूर्वी जर कळाला तर राजसाहेब असेल नारायण राणे असेल गणेश नाईक असेल भुजबळ असतील अनेक नाव सांगता येतील हे तुम्हाला सोडून गेले नसते म्हणून आता एकाचे अनेक झालेले तुकडे याला जबाबदार होऊन याच्यावर चिंतन म्हणून त्यांनी केलं पाहिजे घरोघरी प्रचार हा आचार शेतीचा खेळ असा सपकाळ यांनी टीका केली होणार प्रचार म्हणजे हे पहिल्यापासून होत आहे डोके काही खराब झालेत का निवडणुकीचा प्रचारचा कालावधी संपल्यानंतर प्रत्येक पक्षाचा तुमचा पक्षाचा कार्यकर्ता आज हाताची घडी तोंडावर बोट ठेवून बसणार आहे का ते तरी सांगा ना आम्ही घराच्या बाहेर निघणार नाही उद्या सात वाजता मतदानाला डायरेक्ट जाणार आहोत कसले बालीसपणाचे स्टेटमेंट चालतात असल्याने हे जो काही कालावधी असतो हो ह्या कालावधीमध्ये हो एकमेकांच्या गाठीभट्टी घेणं हे काही गैर नाही आहे ना, ना। आणि तुम्हाला रोग नाही कोणी परंतु तुमच्याकडे असलेला कार्यकर्त्याचा वनवा हा तुम्हाला अस्वस्थ करतोय तुम्हाला त्याची जाणीव होती की आपल्याकडचे कार्यकर्ते नाहीत म्हणून तसे आयोगावर किंवा इतरावर तुम्ही आरोप करायला सुरुवात केली होती उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे राजकीय सल्लागार आहेत नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्स या कंपनीच्या कार्यालयावर नीट क्राईम ब्रँच दिली आता त्या पोलिसांनी काय धडक दिली काय कारण त्याचे त्याचा आणखी डिटेल माहिती समोर नाही आल्यामुळं आपण त्याच्या भाष्य करू उचित नाही